नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर लोणार तालुक्यातील धार्मिक स्थळांच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी दिला संजय रायमुलकर साहेब. कोणत्याही जाती धर्माच्या धार्मिक स्थळासाठी निधी कमी पडू देणार नाही. इतर विकासांबरोबरच धार्मिक स्थळांचा विकासही गरजेचा. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर व लोणार तालुक्यातील प्रत्येक धार्मिक स्थळाच्या विकासासाठी आतापर्यंत मी कोट्यावधी रुपयांचा विकास निधी दिला आहे. मोठ्या प्रमाणात धार्मिक स्थळांच्या विकासाची कामे सुरू आहेत. कोणत्याही जाती धर्माच्या धार्मिक स्थळाच्या विकासासाठी निधी कधीही कमी पडू देणार नाही. गावातील इतर विकासाबरोबरच धार्मिक स्थळांचा विकास करणं सुद्धा गरजेचं असल्याचे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितलं. मेहकर शहरातील स्टेट बँक जवळ सुरू असलेल्या सहस्त्रनाम सप्ताहाला संजय रायमुलकर साहेब व त्यांच्या धर्मपत्नी रंजनाताई रायमुलकर यांनी भेट दिली, तर त्या ठिकाणी पूजन करून महाप्रसादाचं वाटप केलं. यावेळी रायमुलकर साहेब बोलत होते. ते म्हणाले की दिवसेंदिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन शहरामध्ये व प्रत्येक गावामध्ये करण्यात येत आहे. ही समाजाच्या दृष्टीनं चांगली बाब आहे. समाज धार्मिक विचारांकडे वळावा. संत महात्मे महापुरुष यांचे विचार समाजामध्ये रुजले पाहिजेत. देवांचा इतिहास समाजाला माहीत झाला पाहिजे. यासाठी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करणं आजच्या काळाची गरज निर्माण झाली आहे. धार्मिक कार्यक्रम करत असताना कुठेही विकास निधी कमी पडणार नाही. तर इतरही काही गोष्टींची जर माझ्याकडून अपेक्षा असेल तर वारकरी मंडळी व विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करणाऱ्या आयोजकांनी माझ्याशी संपर्क करावा. चांगल्या कामासाठी मी अहोरात्र तुमच्यासोबत आहे. कुठेही निधी कमी पडू देणार नाही. प्रत्येकाने आपापल्या धार्मिक स्थळाचा विकास करून घ्यावा. विकास करत असताना धार्मिक स्थळाच्या कामात कुठेही निधी कमी पडू देणार नाही. कोणत्याही जाती धर्माच्या धार्मिक स्थळाला मी शंभर टक्के निधी दिल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत प्रत्येक गावातील धार्मिक स्थळाला विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी दिलेला आहे व अजून सुद्धा देणार आहे, असंही रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितलं.
नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर. जे सतत नामात असते ते पुण्य शरीर असते. अशा पुण्यात्मांचा, अशा पुण्यवान व्यक्तीचा सत्कार करणं कोणालाही साहजिकच आवडते. आमच्या या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आदरणीय संजय भाऊ रायमुलकर साहेब या ठिकाणी महाराजांचा शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करत आहेत.
आणि सोबत वहिनी पण आलेले आहेत, त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी महाराजांचा या ठिकाणी सत्कार करावा, त्यांचा कृपाआशीर्वाद या ठिकाणी घ्यावा.
आमचे मित्र आणि मेहकर एज्युकेशन सोसायटीच्या संचालक आदरणीय मोहन धोत्रे सर, दुसरे आमचे मित्र हर्षल भाऊ सोमन, या उभयतांनी त्यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी आयोजित विष्णू सहस्रनाम प्रवचनमाला वर्ष दुसरे सोळा जानेवारी ते वीस जानेवारीपासून या ठिकाणी ज्यांच्या अमृततुल्य वाणीतून या ठिकाणी हे प्रवचन संपन्न झालं, असे हरिभक्तपरायण भागवताचार्य विश्वासराव महाराज गोंदीकर आजच्या या कार्यक्रमाच्या धोतर आणि वमन परिवाराच्या विनंतीला मान देऊन गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी विष्णू विष्णू सहस्रनामाच्या जे काही आपल्या एक हजार त्यांचे अवतार दरवर्षी माझ्या माध्यमात दोनशे नामाचा महिमा गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी त्यांनी सुरू केला. आणि आजच्या हे दुसरं वर्ष आणि तिसऱ्या वर्षाची सेवा प्राचार्य सुधीर मुळे सर यांच्यावरती त्यांनी हा पदभार या ठिकाणी स्वीकारला. अशा या धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी संचलन केलं असे गुरुवर्य गिंबोने सर, त्यांचे सर्व सहकारी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आपले ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि उपस्थित आमच्या तरुण सहकारी मित्रांनो, कुठेतरी आपला धर्म संस्कृती टिकवण्याच्या दृष्टीनं आपल्या देवाधिक जे आहे त्याचं आपलं सर्वांचं श्रद्धास्थान आहे, आपलं शक्तीस्थळ ते आहे आणि कुठेतरी त्यांच्या नामस्मरणातून आपल्याला वेगळा आशीर्वाद आणि दिशा आणि संस्कार त्यांच्या नामस्मरणातून आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत असतात. पण कुठेतरी आपण नामस्मरण केलं पाहिजे, आपल्या देवाधिकाची आठवण झाली पाहिजे आणि समाजामध्ये काम करत असताना किंवा आपल्या पारिवारिक अडचणीमध्ये काम करत असताना कुठेतरी त्यांच्या आशीर्वादातून आपल्याला बरेच काही सुखद आणि सरळ मार्ग त्यांच्या नामस्मरणातून या ठिकाणी सापडतात. आणि याच भावनेनं या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून हा विष्णू सहस्रनामाचा कार्यक्रम आपल्या आपला मित्रपरिवार या ठिकाणी सुरू केला, त्याबद्दल मी सर्वात त्यांचे मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करेन. आणि तो पाहिला असेल की गेल्या पंधरा वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त टेंभुर्णे सर आपल्या टेंभुर्णे सर या गेल्या पंधरा वर्षापासून मी आमदार म्हणून जनसेवा करत असताना महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जे काही मंदिर आहे आपले श्रद्धास्थान आहे, सर्वात जास्त सभामंडप कुठे झाले असेल तर आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आपले धर्मस्थळ त्यांना त्यांचा उद्धार करण्याचं काम या ठिकाणी केलं. मग तुम्ही पाहिलं असेल आपल्या शहरातही आपण बालाजी मंदिर असेल, राम मंदिर असेल, नदीकाठ आपला एक पवित्र असं ठिकाण आपलं पैनगंगेचं आहे. त्या कामाला आता नुकतीच आपण सुरुवात केली, परंतु त्याही ठिकाणी आपल्या घाट आपण घेतली आहे अंत्यविधीसाठीचा आणि अंत्यविधीचं ठिकाण आपल्या बाजूला असल्यामुळे तिथे आपण चार कोटी रुपये दिले आणि पंधरा कोटी रुपये आपण नदी सौंदर्यीकरणासाठी घाटासाठी त्या ठिकाणी मंजूर करून आणले, तेही काम सुरू केलं. त्यासोबत आपल्या सर्वांचं या शहराचं नाही तर या परिसराचं आपल्या जिल्ह्याचं वैभव म्हणून शारंगधर बालाजीकडे आपण पाहतो. कुठेतरी त्या बालाजी संस्थांच्या येणाऱ्या भाविकाच्या दृष्टीने चांगल्या सुविधा त्या ठिकाणी असाव्यात या भावनेने आपण पंधरा कोटी रुपये सुद्धा बालाजी संस्थांसाठी मंजूर करून आता त्या कामाला आपण सुरुवात. कथेसाठीचे एक कोटीचा हॉल, दोन कोटी सौंदर्यीकरण, पाच कोटीचे वॉल कंपाऊंड आणि आता आपण त्या मंदिराचे सौंदर्यीकरण आपण स्वतः मी स्वतःच्या खर्चानं म्हणजे पूर्ण बालाजी मंदिराचं इंटेरियर सर्व जबाबदारी मी माझ्यावरती घेतली आणि त्याही कामाला मी लवकरात लवकर या ठिकाणी सुरुवात करणार आहे. कारण की जर बालाजी आपलं ते मंदिर पाहिलं तर आज बऱ्याच म्हणजे ते आता मोडकळीस आलेले आहे, मग त्याचं सौंदर्यीकरण, त्याची दुरुस्ती, सर्व खर्च जबाबदारी माझ्यावरती या ठिकाणी घेतली आणि त्याही कामाला आपण लवकरात लवकर या सुरू करतोय. कुठेतरी आपल्या शहरातील विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं एक चांगली अद्ययावत अशी अभ्यासिका असावी या माध्यमातून आपण साडेसहा कोटीची अभ्यासिका अद्ययावत अशी अभ्यासिका आपण शाळा क्रमांक सहाच्या बाजूला आता ते काम पूर्णत्वास जात आहे, साडेसहा कोटीची अभ्यासिका त्या ठिकाणी घेतली. एक मी एक वारकरी संप्रदायातला असल्यामुळं वारकरी संप्रदायाबद्दलचं वेगळं प्रेम, कुठेतरी आपले वारकरी आपल्या आजूबाजूला कुठे जातात, कीर्तन प्रवचनाला जातात, शहरामध्ये आले तर दुसऱ्या ठिकाणी त्यांची राहायची व्यवस्था होऊ शकत नाही, म्हणून कुठेतरी वारकरी भक्तासाठी वारकऱ्यासाठी आपलं एक अद्ययावत असं वारकरी भवन असावं या भावनेने आपण रामनगरमध्ये वारकरी भवन तीन कोटी रुपयाचं मंजूर केलं, त्याही कामाला आपण सुरुवात केलेली आहे आणि जास्तीत जास्त दोन तीन महिन्यामध्ये ते वारकरी भवनाचं आपण लोकार्पण त्या ठिकाणी करणार. एक हजार वारकरी त्या ठिकाणी राहू शकतात अशा प्रकारचं वारकरी भवन आपण दिलं. मग तुम्ही पाहिलं असेल आपल्या स्वामी समर्थ केंद्रासाठी एक कोटी रुपयाचा निधी आपण दिला. अद्ययावत असं चांगलं स्वच्छ आणि सुंदर असं आणि चांगल्या क्वालिटीचं काम त्या ठिकाणी झालं. आणि कुठेतरी आपल्या सर्वात आपल्या समाजातील आणि आपला धर्म असेल, संस्कृती असेल, हे टिकवण्याचं काम आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी काम करत असताना, इकडे सामाजिक काम करत असताना धर्मही त्याच्यामध्ये टिकला पाहिजे, संस्कृतीही टिकली पाहिजे, या भावनेनं गेल्या पंधरा वर्षापासून मी असेल, माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील, या माध्यमातून अनेक विधायक काम आपण या धर्मा धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून धार्मिक स्थळाचं सौंदर्यीकरण, त्या संस्थेचं त्या ठिकाणचे विकासात्मक काम आपण बरेच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जरी थोडा काळाच्या पडद्याआड गेलो असलो तरी सदैव आपल्या ही जनता आपल्यासाठी आपला परिवार आहे आणि या परिवाराची सेवा करणे कुटुंबाचा सदस्य म्हणून माझं मी कर्तव्य समजतो. या कर्तव्य भावनेतून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या सर्वांना सोबत घेऊन मला काय पाहिजे त्यापेक्षा आपल्या मायबाप जनतेला काय पाहिजे हे प्रामाणिकपणे काम करण्याचं काम करेल, एवढा शब्दाच्या वचनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मायबाप जनतेला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाला सोहन भाऊ असतील, ठोसर सर असतील, किरमोने सर असतील, या सर्वांनी एक आग्रहाचं निमंत्रण, शंकरराव ठाकूर असतील, त्यांनी या आग्रहाचं निमंत्रण बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दरवर्षी याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून एखादी जबाबदारी माझ्यावरती आपण ठेवावी अशी विनंती आयोजकांना या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.